13 जानेवारी 2025 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास संतप्त ग्रामस्थांनी व पदाधिकाऱ्यांनी ग्रामसेवकाच्या सतत गैरहजर राहण्याला आणि मनमानी कारभाराला कंटाळून मांडळ ग्रामपंचायतला सरपंच सीमा सोनवणे यांनी पंचायत समिती सदस्य यतीश सोनवणे आणि ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांच्या उपस्थितीत कुलूप ठोकून संताप व्यक्त केला. तालुक्यातील मांडळ ग्रामपंचायत ही शहरालगत लागून असलेल्या काहींना काही कामानिमित्त ग्रामस्थांची सतत वर्दळ असते. मात्र 2 महिन्यांपूर्वीच मांडळ ग्रामपंचायतीला नियुक्त झालेले ग्रामविकास अधिकारी मुकेश बेलदार हे 30 डिसेंबर 2024 पासून सतत गैरहजर राहत आहेत. तसेच याबाबत बीडीओंना भेटून देखील काहीच दखल घेतली जात नाहीये. ग्रामस्थांचे वेळेवर कामे होत नसल्यानं संतापलेल्या गावकऱ्यांनी ग्रामविकास अधिकारी यांच्या विरोधात घोषणा देत ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप ठोकले.
आज आम्ही सर्व पदाधिकारी व सर्व ग्रामस्थ यांनी मांडळ ग्रामपंचायत येथे कुलूप लावलेले आहे. कारण आमच्या ग्रामपंचायतीला मुकेश बेलदार हे ग्रामपंचायत अधिकारी म्हणून यांची नेमणूक करण्यात आलेली होती, पण ते गेल्या 30 डिसेंबरपासून पंचायतीला गैरहजर आहेत. त्याच्यामुळे आम्हाला गावाचा विकास करणं, सरपंचांनी वारंवार त्यांना फोन करून देखील ते या ठिकाणी हजर झाले नाही. नुकतेच पंचायत समितीला रोज माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी भेट देत आहेत. PM आवास योजनेचे सर्व कागदपत्र गोळा करून रजिस्ट्रेशन करायचं सुरू आहे. जर आम्ही स्वतः पदाधिकाऱ्यांनी मिळून जर ते जमा केले नसते आणि तिथं जमा केले नसते तर ते सर्व ग्रामस्थ घरकुल योजनेपासून वंचित राहिले असते. त्याचं देखील भान त्या ग्रामसेवकांना राहिलं नाही आणि गेल्या 13 दिवसापासून ते या पंचायतीत गैरहजर आहेत. अनेक रोज 100 ते 150 ग्रामस्थ लोक या ठिकाणी अनेक कामं घेऊन येतात. ते निराश होऊन गेल्या 13 दिवसापासून फिरून जात आहे आणि याची आम्हाला खूप खंत वाटली. वारंवार सर्व ग्रामस्थ आणि कॉलनी परिसरातील नागरिक आम्हाला फोन करून रोज समस्या सांगायचे, पण आमच्याकडे त्यांना आम्ही तर स्वतः सरपंच म्हणून किंवा सर्व सरपंच स्वतः दाखले देत नाही, दाखले द्यायला ग्रामसेवकच लागतात. त्याच्यामुळे अनेक लोकांचे कामं ठप्प पडलेले आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी कामं होत नाहीत. त्याच्यामुळे आणि आम्ही नवीन ग्रामसेवकाची देखील माननीय गटविकास अधिकारी यांच्याकडे गेल्या 7 दिवसापासून मागणी करतोय. त्यांनी देखील या ठिकाणी आमची कुठलीही दखल घेतल्यामुळे आम्ही हतबल होऊन या ठिकाणी आज ग्रामपंचायतीला कुलूप लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता गटविकास अधिकारी यांनीच यावं आणि त्यांनीच नवीन ग्रामपंचायत अधिकारीची नेमणूक करून या ठिकाणी कुलूप उघडावं अशी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्यांच्या वतीने या ठिकाणी गटविकास अधिकारी यांना विनंती आहे. धन्यवाद.